नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज दहा मार्च दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण दहा आणि अकरा मार्चचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तसेच पंधरा तारखेच्या पुढं म्हणजेच सोळा, सतरा, अठरा या तीन चार दिवसात परत एकदा राज्यात पावसाचं वातावरण बनणार आहे. त्यासंबंधीसुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सध्या सिस्टीम सक्रिय आहेत, डब्ल्यू डी पश्चिमी आवर्त हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात पोहोचलेला आहे आज म्हणजेच दहा मार्च रोजी. आजपासून पुढील तीन ते चार दिवसात या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. नवीन एक डब्ल्यू डी या भागात आहे, हा सुद्धा पुढील दोन दिवसात या भागात येईल. त्याच्यामुळे पुढील चार ते पाच दिवसात या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच सध्या कर्नाटकपासून एक केरळपर्यंत ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि मागील दोन दिवसापासून आपण सांगितल्याप्रमाणे सांगली, धाराशिव, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात ढगाळलेलं हवामान होत आहे. त्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज थोडंफार नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काय नाही. उद्यासुद्धा याच भागातून ढगाळलेलं अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. उद्यासुद्धा पावसाची शक्यता या भागातून नाही, फक्त अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान नसेल. तसेच उन्हाची तीव्रता राज्यातून सर्वच जिल्ह्यातून वाढलेली आहे. विदर्भात कालचं तापमान जे रेकॉर्ड केलेलं गेलेलं आहे ते म्हणजे सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान. तसेच मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील सुद्धा सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान. उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागातील छत्तीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आणि मुंबई विभाग व कोकण विभाग या भागात सुद्धा एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान कालचं तापमान रेकॉर्ड केलेलं आहे. तसेच थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आता थंडी पूर्णपणे पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी पडत होती, ती आता पूर्णपणे कमी झालेली आहे. पुढील काही दिवसात थंडीचं प्रमाण हे नाहीसं होणार आहे. पुढे थंडी काय जास्त पडणार नाही. उन्हाची तीव्रता राज्यातील सर्व जिल्ह्यातून वाढणार आहे. त्याच्यानंतर पंधरा मार्चच्या पुढे म्हणजेच सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन चार दिवसात विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज सध्या दिसत आहे आणि त्यावेळी तशा तुम्हाला अपडेट पण आपण नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता दहा आणि अकरा मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.